जय हिंद मित्रांनो, मी suraj pradhan, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तर आत्ताच एक नवीन एक अपडेट आला आहे महाराष्ट्र सुरक्षाबद्दल. तर मित्रांनो, आजचा अपडेट असा आहे की तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की अपडेट कशाबद्दल आहे, किंवा व्हिडिओचा टायटल बघून तुम्हाला समजलं असेल हा व्हिडिओ कशासाठी बनवला आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही जर सध्या जर ड्युटी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि जे माझे नवीन बांधव आहेत ते जर ज्यांना ड्युटी जॉईन करायचं आहे त्यांनी पण हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, खूप जवान ही चूक करीत आहेत. मित्रांनो, तुम्ही ही चूक करू नका, तुम्हाला ही चूक खूप महाग पडेल, तुमची नोकरीसुद्धा जाऊ शकते. तर अपडेट असा आहे मित्रांनो, एक फरारी पथक म्हणून एक तयार केलेला आहे महाराष्ट्र सुरक्षा बलने. त्या पथकाचं काम म्हणजे महाराष्ट्रात जेवढे पॉईंट आहेत तेवढ्या पॉईंटवर त्यांनी चेकिंगला येणार आहेत. तर तुम्हाला प्रश्न पडला, नेमकं चेकिंग काय करणार आहे? चेकिंग म्हणजे मित्रांनो, तुमचा फर्स्ट तुमची युनिफॉर्म बघणार, तुमचा शूज बघणार, शूज घालतात का, बेल्ट लावतात का, कॅप आहे का, युनिफॉर्मची शर्टिंग व्यवस्थित आहे का, इस्त्री केलेला आहे का, कुठं मळालेला का ड्रेस आहे वगैरे, थोडे फाटलेला काही असं टोटल. आणि त्यांचा मेन म्हणजे जर पॉईंट म्हणला ना मित्रांनो, त्यांचा मेन हेतू काय आहे की MSFचे जे जवान आहेत, मोनोग्राफची जी कॅप घालतात, आपण आपल्याला ट्रेनिंगमध्ये जी कॅप दिली होती, जे की महाराष्ट्र पोलिसांना असते, मोनोग्राफची कॅप असते साईट, ती कॅप घालून व्हिडिओ काढत आहेत, फोटो काढत आहेत आणि ड्युटीच्यासुद्धा पॉईंटवर ते ती कॅप घालून उभा आहेत. तर त्यांचा मेन हेतू त्याच्यासाठीच आहे. तुम्ही जे मोनोग्राफची कॅप घालता, मोनोग्राफचा बेल्ट घालता, ती कॅप न घालता ती कॅप तुम्ही वापरू नये मित्रांनो. तुम्ही जर ती कॅप जर घालत असाल तर ती कॅप आत्ताच घालायचं आणि ते बेल्ट बंद करून टाका. जर तुम्ही त्या फरारी पथकमध्ये जर सापडला तर मित्रांनो तुम्ही कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि प्लस म्हणजे तुमच्यावर 5,000 रुपयाचा दंडसुद्धा लागणार. तर मित्रांनो, हा चुकी करू नका.
नोकऱ्या इतक्या सहजासहजा भेटत नाहीत. तुम्ही त्याची पुरेपूर फायदा घ्यायला शिका, असे वाईट कामं करू नका. कारण की काय होईल, Instagramवर यूट्यूबवर एवढे व्हिडिओ व्हायरल व्हायलेत ना महाराष्ट्र सुरक्षा बलच्या जवानांचे. बेल्ट साधा वापरा, जो आपल्याला दिलेला MSFने तोच बेल्ट वापरा, तीच कॅप वापरा. कॅप अशी टाईप कॅप आहे आपली ह्याच्यामधून, पण तुम्ही घालता वेगळी कॅप घालता आणि त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करत आहात, तर हे कुठंतरी चुकीचं आहे मित्रांनो. कारण महाराष्ट्र सुरक्षा बल हे प्रायव्हेट आहे आणि महाराष्ट्र पोलीस भरती पोलीस हे शासकीय आहे. शासकीयला पूर्ण अधिकार आहेत. आपल्याला काही नियम अटीमध्ये आहेत आपण, तर आपल्याला त्या नियमचा पालन करूनच ड्युटी करायची आहे. आपल्याला ज्या गोष्टीच्या परवानगीने आपण तीच गोष्टी करत आहोत. ह्या गोष्टी आपल्याला खूप महागात पडतील. जर या फरारी पथक सर्व पॉईंटला चेक करत आहेत आणि फोटो काढून नेत आहेत, जर त्यांच्या पथकमध्ये जर कोणी जरी सापडलं तर मित्रांनो कायदेशीर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. म्हणून मित्रांनो सांगतो, कॅप बेल्ट वापरू नका. जे आपल्याला साधे बेल्ट दिलेत, साधा बेल्ट आणि साधी कॅप दिलेली आहे, तीच कॅप वापरा. अशी कोणतीही बेल्ट कॅप वापरू नाही. आत्ता बी सांगतो मित्रांनो, तुम्ही जर वापरत असाल तर बंद करा. 1 जूनपासून हा फरारी पथक ऑल महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. तुम्हाला टाईम आहे मित्रांनो, आत्तासुद्धा सांगतो, हे बंद करा आणि व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा.